नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण हंस हंस या पक्षाची मराठीमध्ये पाय माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हंस हा पक्षी जंगलामध्ये राहणारा आहे, जो की इतर पक्षापेक्षा मोठा आहे. पूर्ण जगामध्ये हंसाचे एकूण सात प्रजाती आढळतात. हंस हे अधिकतर सफेद किंवा करड्या रंगामध्ये आढळतात. हंसचे पंख खूप मऊ असतात आणि त्याचे व्यास हे अंदाजे तीन पॉईंट एक मीटरपर्यंत होऊ शकते. हंसची मान पातळ आणि लांब असते. हंसचे सरासरी वय दहा वर्ष आहे आणि त्याचे वजन बारा किलोपर्यंत असते. हंस हे स्वभावाने खूप लाजाळू असतात, जे की मनुष्याच्या जवळ आल्यावर दूर पळतात. तलाव, नद्या आणि कालव्यामध्ये राहतात. हंस हे सर्वभक्षी आहे. ते बिया, बेरी, कीटक, कोळी आणि लहान मासे खातात. हंसाचे तोंड आणि डोळे त्याच्या शरीरानुसार खूप लहान असते. हंसाचे पाय जाळीदार असतात, जे त्याच्या त्यांना पोहण्यास मदत करतात. हंसांना दात नसतात आणि त्यांच्या चोच वेगवेगळ्या रंगाच्या असतात, जसे की लाल, नारंगी, केशरी इत्यादी. हंस पक्षाला सरस्वतीचे वाहनसुद्धा म्हटले जाते. हंस पक्षी हा सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मादा हंस हे एका वेळेमध्ये पाच ते सात अंडे देते. तेथेच मादा हंस सरोवराच्या जवळ गवत किंवा झाडेझुडपामध्ये अंडे देत असते आणि त्यावरती बसून राहत असते. हंसचे लहान लहान मुलं अंड्यातून मधून पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये बाहेर येतात. हंसचा मृत्यू हिंदू धर्मामध्ये खूप मोठे पाप मानले जाते. हंसची सुंदरता सर्वांना आपल्याकडे आकर्षित करून घेते. हंस कधीही कोणाला नुकसान पोहोचवत नाही, परंतु जर कोणी त्यांना त्रास देत असेल, हानी पोचवण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांचा पाठलाग करतात आणि त्यांना चावा घेतात. हंसाबद्दल असे प्रचलित आहे की ते मानसरोवरामध्ये राहतात आणि मोती उपटले जातात. हंसला सर्व पक्षामध्ये पवित्र पक्षी मानले जाते. सर्व सुंदर पक्षामधून एक हंस पक्षाबद्दल कल्पना केल्यानंतर डोळ्यासमोर असे चित्र येते पांढऱ्या रंगाचा, पण तुम्हाला माहिती आहे का, तो करड्या रंगाचाही असतो. सर्वात जास्त असा उडणारा हा पक्षी वर्षामध्ये काही महिने उडत नाही. तर आज आपण हंस या पक्षाची मराठीमध्ये माहिती पाहिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.